पाकिस्तानमध्ये बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने एका ट्रेनचं हायजॅकिंग केलेलं आहे, ज्यामध्ये 150हून जास्त पाकिस्तानी सैन्याचे जवान, अर्धसैनिक दलं आणि काही पंजाबी लोक ज्यांना त्यामध्ये पकडण्यात आलेलं आहे. तर याविरुद्ध आता पाकिस्तानी सैन्याने आपलं अभियान सुरू केलेलं आहे. परंतु याकरता पाकिस्तानी सैन्याला खूप वेळ लागेल, कारण जो भाग आहे तो डोंगराळ आहे आणि आजूबाजूच्या डोंगरावरती बलुचिस्तानचे जे लोक आहेत त्यांनी आपले तिथे मोर्चे लावलेले आहेत. तर त्याच्यामुळे पहिले पाकिस्तानला त्या बलुची जे रिबेल्स किंवा बलुचिस्तान लिबरेशन जे आर्मीचे जे लोक आहेत त्यांना पहिले तिथे मारावं लागेल. त्याच्यानंतर जो ट्रेनच्या वरती ज्यांनी हल्ला केलेला आहे असे 20-25 बलुची तिथे आहेत, त्यांच्यावरती हल्ला करून त्या बंधकांना सोडावं लागेल, ज्याकरता पाकिस्तानी सैन्याला पुष्कळ वेळ लागण्याची शक्यता आहे. पाकिस्तानने त्यांचे स्पेशल फोर्सेस तिथे आणलेले आहे, सैन्य आणलेलं आहे आणि असं मानलं जातं की पाकिस्तानी सैन्य हे मोठ्या प्रमाणामध्ये हेलिकॉप्टर गनशिप्स, तोफखाना आणि एअरफोर्सचा सुद्धा वापर करेल. परंतु असं झालं तरी पण अशा प्रकारच्या ट्रेन हायजॅकिंगमधून लोकांना सोडवणं हे इतकं सोपं नाही. आणि यामुळे एक गोष्ट मात्र येईलच की बलुचिस्तानचा प्रश्न जो सध्या फारसा चर्चेमध्ये नव्हता तो चर्चेमध्ये येईल आणि ज्यामुळे जे अत्याचार पाकिस्तानी सैन्य बलुचिस्तानमध्ये करतं आहे ते सुद्धा सगळ्या जगाच्या पुढे येईल. त्याकरता हे ट्रेन हायजॅकिंग.